कालच्या मेळाव्यामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीची मागणी केली. या मागणीबद्दल आपलं काय मत आहे?
असं आहे की माढा लोकसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला, 6 विधानसभा मतदारसंघांचा हा माढा लोकसभा मतदारसंघ आणि यामध्ये कुणी काय मागणी करावी हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. अर्थात या मागणीमध्ये काही तथ्य नाही असं मी समजतो, कारण ज्यांनी मागणी केली, मला वाटते माजी सभापती यांनी माजी ZP अध्यक्ष यांच्या उमेदवारीची मागणी केली. ज्या पक्षाचं ते काम करतात त्या पक्षाचा निर्णय घेण्याचा अधिकार अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महोदय यांना आहे. आणि मला असं वाटतं की ज्यावेळेस आपल्या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी अजितदादांना युतीमध्ये सामील करून घेतलं, त्यावेळेस एक फॉर्म्युला ठरला. या फॉर्म्युल्यामध्ये ज्या पक्षाची जागा जिथून निवडून आलेली आहे तोच पक्ष महायुती म्हणून ती जागा लढवेल आणि सर्व महायुतीचे घटक त्या उमेदवाराचं काम करतील. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे मला वाटतं देशात पहिल्या 10 खासदारांमध्ये ज्यांचं नाव आहे असे खासदार आहेत आणि तेच महायुतीचे उमेदवार असतील आणि प्रचंड बहुमताने हे माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकरजी निवडून येतील हा मला पूर्णपणे विश्वास आहे. धन्यवाद.